नमस्कार, Saam टीव्हीच्या या बातमीपत्रात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. बुलेटिनची सुरुवातच इराण आणि इस्रायल या दोन्ही देशांच्या तणावासंदर्भात आहे. इराणकडून युद्धविरामाला केराची टोपली दाखवण्यात आली आहे. इराणनं इस्रायलवर पुन्हा मिसाईल्स डागलेत. इराणनं इस्रायलवर तिसऱ्यांदा मिसाईल्स डागलेत. इस्रायलच्या काही भागात सायरन वाजल्याची देखील माहिती मिळते. इराणच्या या हल्ल्यात सहा नागरिकांचा मृत्यू झालाय. इस्रायलनं गाझातल्या भूसुरुंगांचा स्फोट घडवलाय. भूसुरुंग उद्ध्वस्त करण्यात आली आहेत. तर इराणमध्ये देखील मोठा आनंद साजरा होतोय. नागरिक रस्त्यांवर उतरून आनंद साजरा करतायत. हातात इराणचा झेंडा घेऊन गाणी म्हणतायत. अमेरिकेच्या सैन्य तळांवर इराणनं हल्ला केल्यानंतर नागरिकांकडून आता सेलिब्रेशन सुरू आहे.
آیندمون اومدیم میگیم مرگ.
बारा दिवसांच्या युद्धानंतर इराण इस्रायल युद्धबंदीची घोषणा झाली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ही घोषणा केली आहे. कतार आणि अमेरिकेनं या युद्धबंदीसाठी पुढाकार घेतला. अमेरिकेनं या युद्धात उडी घेत इराणच्या आण्विक तळांवर हल्ले केलेत आणि त्यामुळे इराण खवळला होता. अमेरिकेला प्रत्युत्तर देण्याची ही भाषा केली जात होती. त्यानुसार कतार, सिरिया, इराकमधील अमेरिकेच्या हवाई तळांवर इराणनं क्षेपणास्त्र हल्लेही केले. मात्र हे हल्ले केल्यानंतर इराणनं व्हाईट हाऊसला शांती संदेश पाठवलाय. त्यानंतर अमेरिकेनंही कुठलीही कारवाई न करण्याचं मान्य केलंय. सीजफायरबद्दल ट्रम्प आणि नेतन्याहू यांच्या फोनवर चर्चाही झाली. हल्ले न करण्याची अट इराणनं मान्य केल्यानंतर युद्धबंदीची घोषणा करण्यात आली आहे. तर डोनाल्ड ट्रम्प यांनी काय म्हटलंय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सर्वांचं अभिनंदन, इराण इस्रायलमध्ये पूर्ण अंतिम युद्धबंदी. युद्धबंदीचं इराणला प्रथम पालन करावं लागणार. पुढील बारा तासांनंतर इस्रायल देखील युद्धबंदीत सहभागी होणार. चोवीस तासांनंतर युद्ध औपचारिकपणे संपल्याचा विचार करणार.
युद्ध संपवण्यासाठी दाखवलेल्या धाडस आणि शहाणपणाबद्दल अभिनंदन. तर इराण इस्रायल दरम्यान युद्धबंदी झाली खरी, मात्र त्यानंतर अनेक सवाल उपस्थित होत आहेत. इराणची सर्व आण्विक ठिकाणं नष्टी नष्ट झाली आहेत का? त्यानंतर इराण त्यांचे सर्व अण्वस्त्र निर्मितीचे प्रयत्न थांबवणार का, हा देखील सवाल आहे. त्याचसोबत इराणनं अमेरिकेच्या एअरबेसेसवर हल्ले केल्यामुळं अमेरिका बॅकफूटवर जाते का? युद्धबंदीनंतरही इराणनं हल्ले का केले? युद्धबंदीवर अजूनही संभ्रमावस्था आहे का? इराणनं अमेरिकेवर प्रत्युत्तरादाखल हल्ले केल्यानंतर पाच तासांत युद्धबंदी कशी झाली, हा देखील एक सवाल आहे. तर अमेरिकेच्या हल्ल्याला इराणनं जोरदार प्रत्युत्तर दिलंय. कतारमधील सर्वात मोठ्या अमेरिकन हवाई तळाला निशाणा बनवत सहा क्षेपणास्त्र डागण्यात आली आहेत. कतारची राजधानी दोहापासून जवळ असलेल्या अल उदीद या अमेरिकन लष्करी तळावर आठ हजारांहून अधिक सैन्य हे तैनात असतं. त्याच ठिकाणी इराणनं हल्ला केलाय. अमेरिकेनं ऑपरेशन मिडनाईट हॅमर अंतर्गत इराणमधील न्यूक्लिअर सुविधा असलेल्या फोर्डो, नटन्स आणि इस्फहान या ठिकाणांवर हल्ला केला होता. त्या हल्ल्याला प्रत्युत्तर देण्याची घोषणा इराणनं केली होती. कतारमध्ये अमेरिकेचा पश्चिम आशियातील सर्वात मोठा एअरबेस अल उदीद आहे. त्यामुळे इराण या ठिकाणी हल्ला करू शकतो अशी शक्यता होती. कतारमधील अमेरिकन एअरबेसेसचं काय महत्त्व आहे पाहूयात. इराणचा कतारवर हल्ला आणि अमेरिकेचे हवाई तळ हे निशाण्यावर आहेत. कतारमध्ये अमेरिकेचा पश्चिम आशियातील सर्वात मोठा एअरबेस आहे. दोहाजवळील अल उदीद या अमेरिकन लष्करी तळावर सहा मिसाईल्स डागण्यात आल्या. अल उदीद पश्चिम आशियातील सेंटकॉम म्हणजे सेंट्रल कमांडचं मुख्यालय आहे. संपूर्ण पश्चिम आशियामध्ये अमेरिकेचे चाळीस हजार सैन्य तैनात आहेत. तर युद्धविरामाच्या घोषणेनंतर इराणकडून पहिली अधिकृत प्रतिक्रिया समोर आली आहे. इराण आणि इस्रायलमध्ये कुठलाही औपचारिक युद्धविरामाचा करार झालेला नाही. इस्रायल स्थानिक वेळेनुसार सकाळी चार वाजेपर्यंत आपले हवाई हल्ले थांबवते, तर तेहरानही आपले हल्ले थांबवेल असं इराणनं म्हटलंय. इराणच्या या प्रतिक्रियेमुळे ट्रम्प यांनी केलेल्या युद्धविरामाच्या घोषणेबाबत आता संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय.
युद्धासंदर्भातले अपडेट जाणून घेतल्यानंतर पावसासंदर्भातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेऊयात. मध्य रेल्वे वीस ते पंचवीस मिनिटं उशिरानं धावतीये. ठाणे ते कल्याण दरम्यान धीम्या गतीनं वाहतूक सध्या सुरू आहे. कल्याण, डोंबिवली आणि डाऊन साईडहून मुंबईला जाणाऱ्या लोकल या उशिरानं धावतायत. साधारणपणे वीस ते पंचवीस मिनिटं उशिरानं लोकल धावत असल्यामुळं रेल्वे स्थानकात आता तुफान गर्दी आहे. ऐन गर्दीच्या वेळी लोकल ट्रेन उशिरानं धावत असल्यामुळं प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. पावसानं थोडी उसंत घेतली असली तरी सुद्धा ट्रेन उशिरानं धावतायत. त्याच्यामुळे नाहक त्रास होतोय तो चाकरमान्यांना, कारण त्यांना ऑफिसेसला पोहोचायला या सगळ्यामुळे उशीर होतोय. आजपासून अठ्ठावीस जून पर्यंत सलग पाच दिवस समुद्राला उधाण येणार आहे. समुद्रात साडेतीन मीटरहून अधिक उंचीच्या लाटा उसळणार आहेत. यामध्ये सव्वीस जून रोजी सर्वाधिक म्हणजे चार पूर्णांक पंच्याहत्तर मीटर उंचीच्या लाटा उसळणार आहेत. त्यामुळे मोठ्या भरतीच्या वेळी नागरिकांनी समुद्रकिनारी जाऊ नका असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. विशेष करून मोठ्या भरतीवेळी मुसळधार पाऊस झालाच तर मुंबईच्या सखल भागात पाणी साचण्याची देखील शक्यता वर्तवण्यात आली आहे. चोवीस जून रोजी सकाळी अकरा वाजून पंधरा मिनिटांनी चार पूर्णांक एकोणसाठ मीटर उंचीच्या लाटा येण्याची शक्यता आहे. पंचवीस जूनला दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी लाटांची उंची ही चार पूर्णांक एकाहत्तर मीटर इतकी असू शकते. त्यासोबत सव्वीस जून रोजी दुपारी बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी लाटांची उंची ही चार पूर्णांक पंच्याहत्तर मीटर इतकी असू शकते. सत्तावीस जूनला दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांनी लाटांची उंची ही चार पूर्णांक त्र्याहत्तर मीटर इतकी आहे. त्यासोबत अठ्ठावीस जून रोजी दुपारी दोन वाजून सव्वीस मिनिटांनी लाटांची उंची चार पूर्णांक चौसष्ट मीटर इतकी असण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुढची बातमी नाशिकमधून आहे. गोदावरी नदीच्या गोदावरी नदीच्या पुराचा फटका हा धार्मिक विधींना बसलाय. नाशिकमध्ये रामकुंडांवर देशभरातून हजारो भाविक दररोज येतात. धार्मिक विधींसह दशक्रिया विधी आणि अस्थि विसर्जन ही इथं केलं जातं. मात्र पावसामुळे इथली मंदिरही पाण्यात आहेत. धार्मिक विधी थेट रस्त्यावर करावे लागतात. पुराचा या सर्व विधींना कसा फटका बसतोय सांगतायत आमचे प्रतिनिधी अभिजित सोनवणे.
नाशिकमध्ये सलग सहाव्या दिवशी गोदावरीची पूरपरिस्थिती कायम आहे आणि परिणामी नाशिकच्या रामकुंडावर जे धार्मिक विधी दररोज केले जातात त्या धार्मिक विधींना देखील पुराचा मोठा फटका बसलेला आहे. समोर जर आपण बघितलं तर जो गोल घुमट आपल्याला दिसतोय त्या ठिकाणी आणि पलीकडच्या बाजूला रामकुंडावर दररोज हजारो भाविकांकडून दशक्रिया आणि अन्य विधी जे आहे ते या ठिकाणी पार पाडले जातात. अगदी अस्थि विसर्जन देखील या ठिकाणी करण्याला विशेष असं महत्त्व आहे आणि त्यामुळे खरं तर देशभरातल्या भाविकांची मोठी गर्दी दररोज रामकुंडाच्या परिसरामध्ये असते. मात्र गेल्या सहा दिवसांपासून हा सगळा परिसर पूर्णपणे गोदावरीच्या पाण्याखाली गेलेला आहे आणि परिणामी आता नदीच्या किनाऱ्यावर किंवा रस्त्यावर हे सगळे धार्मिक विधी करण्याची वेळ भाविकांवर आलेली आहे. त्यामुळे गोदावरीच्या पुराचा मोठा फटका जो आहे तो गेल्या सहा दिवसांपासून या सगळ्या पूजाविधींना देखील बसताना आपल्याला बघायला मिळतोय. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam T V, Nashik.
पुढची अपडेट अशी आहे की खडकवासला धरणातून सात हजार सातशे क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. हे पाणी मुठा नदीत सोडण्यात येत आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. धरण पाणलोट क्षेत्रात पावसाची संततधार सुरूच आहे, त्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत प्रचंड वाढ होतीये. तर नाशिकमध्ये सलग सहाव्या दिवशी गोदावरीची पूर परिस्थिती कायम आहे. दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत गोदावरीच्या पुराचं पाणी आलंय. रामकुंड आणि गोदाघाटचा परिसर पुराच्या पाण्याखाली आलाय. गोदाघाटवरील अनेक मंदिरांना पुराच्या पाण्याचा वेढा बसलाय, तर अनेक लहान मंदिरं ही पुराच्या पाण्याखाली गेली आहेत. त्यातच रात्रीपासून नाशिक शहरासह जिल्ह्यात अनेक ठिकाणी संततधार पाऊस पडतोय. यंदा पावसानं जून महिन्यातीलच पावसाचा सगळा रेकॉर्ड मोडलाय. अपडेट कोल्हापुरातून आहे. कोल्हापूरच्या धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस कोसळतोय, त्यामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. पंचगंगेची पातळी सध्या एकोणतीस फुटांवर आहे. राजारामसह एकोणीस बंधारे अद्यापही पाण्याखाली गेल्यामुळे वाहतूक ही पर्यायी मार्गाने सुरू आहे. जिल्ह्यातील सर्वच नद्या दुथडी भरून वाहत आहेत. नदीकाठच्या सर्व गावांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलाय. आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांनी, पाहूयात.
कोल्हापूर शहरामध्ये पावसाने जरी उघडीप दिली असली तरी कोल्हापूरच्या विविध भागांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मुसळधार पाऊस सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. विशेषतः कोल्हापुरातला जो धरण क्षेत्र आहे, राधानगरी धरण असेल, काळम्मावाडी धरण क्षेत्र असेल, यासह अन्य धरण क्षेत्रामध्ये अतिवृष्टी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे, मुसळधार पाऊस पडताना पाहायला मिळत आहे. त्यामुळं याचा परिणाम कोल्हापूर शहरातल्या सर्वच नद्या आणि नाल्यांवर झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यामुळे धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळं भोगावती असेल, पंचगंगा नदी असेल, या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. प-, पंचगंगेची आजची पातळी जर पाहिली तर ती एकोणतीस फूट एक इंच झाल्या, झालेली आहे. तसेच राधानगरी धरण जे आहे हे त्रेसष्ट टक्के भरलेलं आहे. कोल्हापुरामध्ये पंचगंगा नदी क्षेत्रामध्ये जे विविध ठिकाणी बंधारे आहेत या बंधाऱ्यांपैकी एकोणीस बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, Saam T V, Kolhapur.
बातमी रत्नागिरीतून आहे. जगबुडी नदीनं आता इशारा पाणी पातळी ओलांडली आहे. नदी किनाऱ्यावरील नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन देखील करण्यात आलंय. जगबुडी नदीची सध्याची पाणी पातळी ही पाच पूर्णांक पन्नास मीटर इतकी आहे. खेडमध्ये रात्रभर पडलेल्या पावसामुळे जगबुडी नदीनं इशारा पातळी ओलांडली आहे. रत्नागिरी जिल्ह्याला आज ऑरेंज अलर्टचा इशारा देखील हवामान विभागानं दिलाय. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज येलो अलर्ट देण्यात आलाय. सकाळपासूनच जोरदार वाऱ्यासह अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत आहेत. चोवीस तासात जिल्ह्यात चव्वेचाळीस पूर्णांक बासष्ट मिलीमीटर पाऊस झालाय. वैभववाडी तालुक्यात सर्वाधिक म्हणजेच सत्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली. जिल्ह्यातल्या गडनदी, भंगसाळ आणि तेरेखोल नद्यांच्या पाणी पातळीत देखील मोठी वाढ झाली आहे. कोकणातील धबधब्यांबरोबरच रिव्हर राफ्टिंगचा थरार अनुभवण्यासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक रायगडमध्ये दाखल होत आहेत. माणगाव आणि रोहा तालुक्यातून वाहणाऱ्या कुंडलिका नदीमध्ये रिव्हर रिव्हर राफ्टिंग केलं जातं.
For I think twelve and half kilometre का राफ्टिंग था. इसमें मानसून में तो बेस्ट टाइम है because I think हम लोगों को रैपिड भी अच्छे मिले, हम लोगों को एक्सप्लोर करने. हमारे साथ तीन फर्स्ट टाइमर थे, उनके लिए भी बहुत अच्छा है, बिगनर फ्रेंडली है, सेफ है, so it's a good experience overall.
Experience आमचा अप्रतिम होता. अ, असा असा एक्सपिरियन्स आम्ही अ, मनालीला पण गेलो होतो, त्यावेळेस असा एक्सपिरियन्स नाही आला. त्यामुळे इथे खूप मजा आली, सर्वांनी एन्जॉय केलं, एकजुटीने सर्वांनी वल्लवलं आणि एन्जॉय केलं.
माझं हे दुसरं टाइम आहे कोलाडला यायचं, पण अ- अप्रतिम आहे.
पैसा वसूल, पैसा वसूल.
पैसा वसूल. पावसाळ्यात.
पावसाळ्यात पण खूप छान मजा येते आणि पावसाळ्यात काय ऑल टाईम इथे चालू असतं, त्यामुळे सर्वांना हा भा- भागामध्ये अ, हे करायला मजा येते, एन्जॉय करतात सर्वजण.
वारकऱ्यांना पंढरपूरच्या विठुरायाच्या भेटीची आस लागली आहे. याच वारकऱ्यांसंदर्भातले महत्त्वाचे अपडेट जाणून घेऊयात वारीच्या या बातम्यांमधून.
संत तुकाराम महाराजांची पालखी भांडगावमध्ये विसावण्यासाठी थांबली आहे. यवतमाळमधला मुक्काम आटोपल्यानंतर तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा भांडगावमध्ये विसावा घेतोय. याच ठिकाणी वारकरी न्याहारी करतात आणि पुढील मुक्कामाचं ठिकाण असणाऱ्या वरणवडकडे मार्गस्थ होत असतात. तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातल्या सर्वात जवळचा टप्पा म्हणून वरवंडचा मुक्काम ओळखला जातो. तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यातल्या वारकऱ्यांसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी. पाहूयात.
माऊली तुकाराम म्हणत संत तुकाराम महाराजांची पालखी यवतचा मुक्काम सोडून आता वरवंडच्या दिशेने निघालेली आहे. भांडगाव या ठिकाणी संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा विसावा होणार आहे. मजल दर मजल करत अनेक वारकरी या पालखीमध्ये सहभागी झालेले आहेत. भांडगावमध्ये विसावा जो आहे तो होणार आहे आणि या विसाव्यानंतर पालखी वरवंडच्या दिशेने प्रस्थान करणार आहे. आपण जर पाहिलं तर संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा हा रथ आहे. फुलांनी आकर्षक अशी सजावट जी आहे ती केलेली आहे.
गेली आठ वर्षापासून मी वारीत येतोय आणि वारी.
एक सविस्तर बातमी पाहूयात. घरामध्ये सिलेंडरचा स्फोट होतानाचा एक व्हिडिओ समोर आलाय. एवढा स्फोट होऊन देखील सुदैवानं कोणतीही हानी झालेली नाहीये. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की खरा आहे का, अशी घटना घडली होती का, याची आम्ही पडताळणी केली. त्यावेळी काय सत्य समोर आलंय पाहूयात.
दोन मिनिट पंचावन्न सेकंदांचा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. काळजाचा ठोका चुकवणारा हा व्हिडिओ पाहून सगळ्यांनाच धक्का बसला असेल. किती भयानक प्रसंग आहे पहा. एक महिला किचनमधून सिलेंडर बाहेर आणताना दिसतीये, पण खरंच हा व्हिडिओ सिलेंडर स्फोटाचा आहे की रील्ससाठी? रील्ससाठी घडवला सिलेंडर स्फोट. भीषण स्फोटात कुणाला साधी जखमही नाही. व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? हा व्हिडिओ पाहून गृहिणींना किचनमध्ये जाण्याची हिंमतही होणार नाही, कारण किती भयानक व्हिडिओ आहे पहा. दोन मिनिटं पंचावन्न सेकंदांचा हा व्हिडिओ नीट पहा. किचनमध्ये गॅस लीक झाल्यानंतर महिलेनं सिलेंडर हॉलमध्ये आणला. त्यावेळी सिलेंडरमधून गॅस लीक होत असल्याचं स्पष्ट दिसतंय.
गॅस लीक होत असल्यानं घरातील एक महिला आणि व्यक्ती घराबाहेर पळाले आणि काही वेळानंतर पुन्हा सिलेंडर जवळ आले. त्यावेळी किचनमधून आग सिलेंडरच्या दिशेनं आली आणि एकच भडका उडाला. यावेळी दोघांनीही पळ काढला. मात्र हा स्फोट खरंच झाला की रील्ससाठी ए आयच्या माध्यमातून व्हिडिओ बनवलाय, असेही सवाल उपस्थित झाल्यानं आमच्या व्हायरल सत्य टीमनं याबाबत अधिक माहिती तज्ज्ञांकडून जाणून घेतली.
एल पी जी दिसत नाहीये, म्हणजे सिलेंडरमधला पूर्ण एल पी जी तोपर्यंत आतमध्ये पसरलेला होता. परंतु तोपर्यंत आतमध्ये काय झालं, हा जो एल पी जी खालून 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 वर येत गेला, तो त्या एल पी जी बर्नर जे होतं, जे गरम होतं, त्या बर्नरच्या लेव्हलला आला, तिथे त्याला हीट मिळाली आणि त्या हीटमुळे तिथे आग लागली. ही आग आत पहिले खाली गेली आणि जसं जिथे जिथे त्याला एल पी जी मिळत गेला तिथे तिथे ती आग पसरत गेली.
त्यामुळं आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूया. सिलेंडर गॅस लिकेजमुळे आगीची घटना ही खरी आहे. एल पी जी सिलेंडरमधून सगळा गॅस बाहेर पडला. दारं खिडक्या उघड्या असल्यानं गॅस हवेत विरघळला. बर्नर गरम असल्यामुळं आग लागली. या घटनेत सिलेंडरचा स्फोट झाला नाही. प्रत्येकाच्या घरात सिलेंडर असतो. बर्नर, शेगडी, गॅसचा पाईप वारंवार तपासून पहा. यामध्ये गॅसचा पाईप खराब झाल्यामुळं गॅस लिकेज झाल्याची माहिती तज्ज्ञांनी दिली आहे. त्यामुळं आपण काय काळजी घ्यायला हवी ते देखील पाहूया. घराचे दरवाजे आणि खिडक्या उघडा. सिलेंडरचा रेग्युलेटर काढून सेफ्टी कॅप बसवा. जाड चादर, ब्लँकेट पाण्यात भिजवून सिलेंडरला गुंडाळा. एवढी जरी काळजी घेतली तरी मोठा धोका टाळता येतो. आमच्या पडताळणीत रील्ससाठी सिलेंडर स्फोट केल्याचा दावा असत्य ठरला असून खरंच ही आग लागल्याचा दावा सत्य ठरलाय. पराग ढोबळेसह.